मला खावं लागेल.
हॅलो फ्रेंड, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे फिरायला जत्रे. तर मित्रांनो, ही जत्रा आहे आमच्या गावची. तर आमच्या गावाहून काही दोन तीन किलोमीटर अंतरावर ही जत्रा आहे. तर बघा तुम्ही, आज आम्ही निघालो आहे रिक्षा घेऊन. तर ही रिक्षा आमचीच आहे आणि हे पूर्ण फॅमिली फॅमिलीसोबत जत्रेमध्ये खूपच मजा येते मित्रांनो. तर तुम्हाला पूर्ण एन्जॉय करायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओच्या शेवटी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, आज निघालो आहे आम्ही आणि आता थोड्याच अंतरावर जत्रा तुम्हाला दिसणार आहे. तर बघू शकता तुम्ही, ही जत्रा आपली इथून स्टार्ट झालेली आहे. खूप लांब हे बघा, इथूनच पार्किंग आहे. बघू शकता तुम्ही, रस्त्याने इथूनच पार्किंग स्टार्ट झाली आहे. तर ही गाड्या लागलेल्या आहे रस्त्याने. आणि आत्ता आपण पण जागा शोधणार आहे आपली गाडी पार्क करण्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही, जत्रा म्हणल्यानंतर लहान मुलाच्या चेहऱ्यावरती खूप आनंद असतो. तर हे बघू शकता तुम्ही, पाळणे, हे वेगवेगळे मुखवटे हे जत्रात खूप बघायला मिळणार तुम्हाला. तर पूर्ण एन्जॉय करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आत्ता आम्ही गाडी पार्क करण्यासाठी जागा शोधत आहे. नक्की गाडी पार्क करायची तर कुठं, कारण जत्रा असल्यामुळे खूप भीड आहे. आणि तुम्ही बघू शकता सगळे कसे एक्सायटेड आहेत. हे बघू शकता तुम्ही, ही आहे आमच्या गावची जत्रा. तर मित्रांनो, गावची जत्रा म्हटल्यानंतर खूप फेमसच आहे.
चला उतरा जत्रावाले. कोणला कोण का बर लावेल
फायनली आम्ही गाडी पार्क केलेली आहे. आम्ही इथंच आता गाडीला पार्क करणार आहे आणि इथून शॉपिंगला स्टार्ट करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, हे आमची चिमुकले किती आनंदी आनंद आहेत.
डुम्मा
आणि ही आमची अन्नू आणि ते बघा आमचं संटूल. तर हे बघा, इकडे आमचे एक मेंबर येणार आहेत आणि ते बघा हे आलेले आहेत.
बोला रे
हे बघा, आमची एक अप्सरा आली आहेत नंतर. तर बघा कसली एंट्री झालेली आहे खतरनाक. तर इथून आता आम्ही सगळे जत्रेसाठी निघालो आहे. तर महिला मंडळ सगळे जमा झालेले आहेत, काहीतरी चर्चा चालू आहे विशेष.
डुम्मा
हे बघा आमची अन्नू आत्ता लगेच कुठं बाहेर, चला आता निघूया. आणि मित्रांनो, फायनली आपण जत्रात पोचलो आहे आणि आता इथून स्टार्ट होणार आहे शॉपिंग. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, पाळणे खूप वेगानं फिरायले आहेत. आणि आता आम्ही हे चिमुकले बघा खूप एक्सायटेड आहेत. तर हे बघा, त्यांची जत्रा सुरू झालेली आहे तिथून आणि हे आम्ही निघालो आहेत आता दर्ग्याकडे. तर सर्वात आधी दर्ग्याचं दर्शन घेऊन हे बघा पाळण्यामध्ये बसलेले आहेत चिमुकले. दर्ग्याच्या आधीच यांनी एंट्री मारली आहे गाडीमध्ये बसायची. तरी बघू शकता तुम्ही, हे लागले बघा बोंब लायला. आणि आमच्या अन्नू दिदी बघा कसली गुमसुम बसलेली आहे. खरं तर तिला खूप मज्जा वाटते. तर मित्रांनो, जत्रा म्हटली तर गावची खूप आनंदी आनंद आहे. आणि हे बघा आमचे महिला मंडळ दुरूनच किती आनंद घेत आहेत. तर आता हे फिरून झालेलं आहे फायनली. हे बघा निघाले आहेत एक एक मेंबर. यांचं काही मन भरणा झालंय आमच्या दिदीचं. हे बघा, हे बघा कशी एन्जॉय करत गाडी चालवत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर हा व्हिडिओ आधीचा आहे, की आधी पण जाऊन आलेले आहेत, त्याच्यानंतर आम्ही एंट्री केलेली. तर हे बघा, हे प्रसादाचे दुकान दर्ग्याकडे जाताना खूप दुकाने लागलेले आहेत. आणि आम्ही आता दर्ग्याकडे जाणार आहे बाबाच्या. तर सगळे इथे जमा झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि फायनली नारळ सोलण्याचा जो मान आहे तो मला मिळाला आहे. तर माझी खूप धावपळ चालू आहे नारळ सोलण्यासाठी. आणि हे बघू शकता तुम्ही, खरं तर आज जास्त गर्दी नाही आहे जत्रेत, नाहीतर गर्दी खूप असती. तर आता इथं प्लॅनिंग सुरू होणार आहे, नेमकं जायचं कुठं आता इथून आणि काय घ्यायचं. तर हे बघू शकतात, नारळ वगैरे सोलून झाला आहे. हा आता घरचे म्हणजे शूज वगैरे काढून घे बाबा, असं नारळ फोडू नये त्यासाठी मग मी शूज काढून घेतला.
तो वय तू बोट काढला, बोट काढा.
आणि हे बघा बाबाच्या दरवाजापुढे नारळ कसा टपकाने फोडतोय आता.
उभा धर नाडवा. नाही म्हणा.
हे बघा झालंय.
तर इथंच आता प्रसादाचा कार्यक्रम चालू होणार आहे थोड्याच वेळात. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं दृश्य बाबाचं. तर मित्रांनो, ही दरवर्षाप्रमाणे असलेली जत्रा डिसेंबर महिन्यात दत्त जयंतीलाच असते आणि ती जवळजवळ आठ ते दहा दिवस असते आणि धूम गर्दी असते या जत्रेला. तर जे काही आपले मन्नतीनुसार इथं येत असतात. फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता इथं प्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. प्रसाद वाटून झाल्यानंतर आम्ही निघणार आहे आता शॉपिंगसाठी. तर हे बघू शकतात, अशा प्रकारे प्रसादाचे दुकाने असतात. त्यानंतर बघू शकतात तुम्ही टॅटो शॉप वगैरे, लेडीज बांगड्या वगैरे असतात आणि खूप सारे खेळणे वगैरेचे दुकान आता तुम्हाला दिसतीलच. तर इथूनच स्टार्ट झालंय. हे बघा, आता इथूनच कशी गर्दी झालेली आहे आणि प्लॅनिंग इथूनच सुरू झालेली आहे खरं तर. हे बघू शकतात.
काय?
हे बघा, लगेच एक अंगठी उचलून घेतली, बघितले नाही काय नाही, प्राईज नाही विचारायची गरज, डायरेक्ट बघू शकता तुम्ही दुकान.
चला पुढे. एक कॅमेरामॅन चालू.
खूप सुंदर अशा पद्धतीने हे जत्रा असते आमची दरवर्षाप्रमाणे. आणि काय जत्रा म्हटल्यानंतर खरं तर लहान मुलांसाठी खूप मजेशीर गमतीशीर असा एक विषय आहे. हे बघू शकता, आज खरं तर गर्दी नाही आहे, बरं झालं, कारण गर्दीमध्ये खूप लहान मुलांचे हाल बेहाल होतात.
जत्रा घ्यायची ना.
टॅटो शॉपचे भरपूर दुकानं असल्यामुळे
पन्नास चाळीस
हे बघू शकता तुम्ही, पन्नास रुपयामध्ये आणि चाळीस रुपयामध्ये कोणतीही वस्तू घेऊ शकता तिथून.
घ्या ना मग.
त्यानंतर बांगड्याची दुकानं. आमची दीदी म्हणली बांगड्या भरायच्या, तर म्हटलं चल बाई भरून घे पटकन. तर चालू आहे काहीतरी डिस्कशन त्यांचं. आणि तो आमचा संतुलन बघा, नारळ अतिशय तोंडामध्ये पूर्ण कोचून भरलेलं आहे.
होय जाय कोणती पाती पाय होय पुढे.
आणि चप्पलाचा स्टॉल बघा, खूप सुंदर अशा पद्धतीने लावलेला आहे. त्यानंतर हे बघा आमचे कार्यकर्ते लगेच पोचले, कोणती घेऊ. आणि त्यानंतर आमचे चिमुकलीने बघा कसल्या बांगड्या लगेच सिलेक्ट केल्या आणि बाईला एवढ्या पसंत आल्या तर सोडच नाही बघा, हातात घातल्याशिवाय विषयच संपला.
हातात.
बांगड्यावाल्याला बघा पेमेंट करून म्हटलं चला आता पुढे काय थोडे पैसे काढून घेऊया, नाहीतर जेवढे दिसले तेवढे जातील. म्हणून मी लगेच निम्मे काढून खिशात ठेवले आणि निघालो. म्हटलं चला आता यांना काय बघायचं बघू द्या. त्यानंतर हे बघा परसच्या दुकानात, मला असं वाटतं या बॉलला ही परस खूप आवडली, घेऊनच द्यावं लागेल. हे बघा आमचा संतूल बघा ते दहा रुपयाचे याच्याबरोबर कसा खेळतोय. त्यानंतर म्हटलं चला पुढं. आणि हे बघा दोन कार्टून कॅप्टनला घेऊन आमचे भाऊ निघालेत आता हे पुढच्या शॉपिंगसाठी. आता दुसऱ्या दुकानावर दौरा टाकणार आहे. बघू शकतात खूप सुंदर सुंदर अशा छोट्या छोट्या गोष्टी. त्यानंतर हे बघा चालू आहे काहीतरी प्लॅनिंग. चला आता कुठेतरी एक दुकान बघून अटॅक करणार आहे ते. आणि गावची जत्रा म्हटल्यानंतर आमच्या हे बघा मुरमुरे, रेवडी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरम गरम भजी, जिलेबी. म्हटलं चला आता पहिले गरमागरम जिलेबीवरच दाव टाकूया. तुम्ही बघू शकतात गरमागरम जिलेबी अगदी कढईमध्ये चालू आहे. आणि आम्ही एंट्री घेतलेली आहे इकडे हॉटेलमध्ये. तर आमचे कार्यकर्ते आधीच जाऊन बसलेले आहेत. हे बघा खाण्यासाठी खूप उत्सुक, येऊ द्या फक्त येऊ द्या. आणि हे बघा आमच्या अनुदीने तर जिलेबीवर ताव मारलाय, बाकीचे बघतायत.
आले बी नाही आमच्या दारी.
गरमागरम भजी आणि जिलेबी आली आहे.
या पटापट उचला एवढा असं धर, असं धर बघ.
मिरची पाहिजे बरं, मिरची दिसते भज्यात.
या सर असं धर. तिकडे पाय, तिकडे पाय, तिकडे पाय, अरे तिकडे पाय ना रे.
बघा कसे भिडले.
असं फक्त पाय तिकडे हे धर, हातात धर आणि पोटात पाय.
टाका हिच्यावर.
बोलव ना.
दे म्हणा.
कुठे गेला तो? हो.
काय काय घालू तू?
बघ.
हॅलो.
गरमागरम भजी तर सोडायचं नावच नाही.
अरे या ना इकडे.
हे बघा आमची अन्नू दिदी कशी खा लागली.
हो.
आणि हे बघा आमचा छोटा जवाई बरं का.
काय नाही.
आणि जवाई जिलेबी आवडत नाही म्हणून भजी घेऊन बसलाय फक्त. आणि हे बघा आमची दीदी वरती टेबलवर पाय ठेवून खायला लागली. मग काय खाऊन पिऊन झालं म्हणे अजून शॉपिंग बाकी आहे. मग काय निघले पुढच्या दौऱ्यावरती. आणि चला मग आता लुटायचं कुठं तर. हे बघा बाई बसल्या तिथं. तासभर झाला पण अजून एक सुद्धा सिलेक्ट होईना.
बाबा शेती झाले की बाबा त्याला
चालू आहे प्लॅनिंग, ही घेऊ का ती घेऊ का ती घेऊ. हे बघा नाही आवडली, एक दुसरी लगेच. अख्खं दुकान पालथं घातलं पण एक सुद्धा पसंत आली नाही बाई. आणि चला उठा मग जाऊ पुढं. बघू शकतात किती सुंदर सुंदर, अतिशय खूप सुंदर आहे. आमची तेजूबाई बघा काय करते. आणि हे बघा टॅटो काढायला बसली कोंबडा आमची. मला टॅटो काढायचा म्हटलं घे बाई काढून तू, तोपर्यंत मी मेनू कार्ड चेक करतो आपल्यासाठी कुठलं आहे का चॉईस करूया म्हटलं. तर मी बघत बसलो मेनू कार्ड, पण मला काही आवडलंच नाही.
कोमल बरं वाटते का? राहू दे ना आता, राहू दे, वाजवीन का काय त्याचा.
मग काय कोंबडीनं काढल्यानंतर आमच्या वहिनी साहेब पण बसल्यात, मला बी घ्यायचं म्हणे काढून. म्हटलं घ्या की मग. आणि मग काय काय चालू आहे बघू प्लॅनिंग. अयो कार्ड काढायचं आहे. मग काय जेव्हा सुरू झाली मशीन, बाईला खूप आनंद आनंद. बघा टॅटो काढायला किती
टिंब राहिलं
महिनाभर.
गोड स्माईल. आणि मग काय
आणि तुला पॉईंट कोण जाई कोणते कोणते दोन टेंबे
सोड मॅम.
काही लावलं का यावर? भांडे घेणे का बरं? आमची जत्रा तर मस्त झाली भाऊ. आम्हाला अजून भांडे घेणं होते. बॉल पाहिले.
अय, काय खाताय काय खाताय? अय बंटुल संटुल.
हे बघा आमचे कॅप्टन नाही घेतलंय सांभाळून एक गाडी.
मला खावं लागेल एक. एकच आहे का? अर्ध दे मग मला.
मले मानस
हम्म.
हे बघा, ही झाली पूर्ण जत्रा कंप्लीट. गॉगल वगैरे एकदम कडक. आणि मग काय, फायनली सगळी जत्रा फिरून झाली. म्हटलं चला आता निघूया घराकडे, नाहीतर अजून व्हायचा खिसा खाली. मग काय, पहिली निघालो गाडीकडं आणि बसावले सगळे मेंबर गाडीत आणि म्हटलं चला बाबा आता नको जास्त. आणि मग काय, निघालो निवांत घराकडे खाऊन पिऊन. तर मित्रांनो, तुम्हाला जत्रा आवडली तर तुम्ही पण एकदा आमच्या गावाला या, तुम्हाला पण जत्रा फिरायला घेऊन जाणार आणि गरमागरम भजी जिलेबी खवळणार. फायनली आम्ही घरी पोचलो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
बाबा व्हिडिओ का तो नुसता.